निखिल कदम हा शिवधरीचा राऊचा आहे आणि सोनबा गोंगाने कोल्हापूरचा आहे. अक्षय चव्हाण राऊचा आहे. दोन्ही नावेलेले पैलवान त्या भागातले. आणि इकडे कुस्ती दोघांचे महाराष्ट्राला मिळाला आहे, त्यांचे पालक इथं हजर आहे. इकडे निखिल मानेची कुस्ती सुरू झाली ओमकार मिसाळ बरोबर. लढण्याची आयत आणि ढबगा नॅशनल चॅम्पियन पैलवान गणेश हरगुडे यांच्यातर्फे पैलवान निखिल कदमला 500 रुपयाचं बक्षीस, 1000 रुपयाचं बक्षीस. मिलिंद नाना हरगुडे कृषी उत्पन्न बाजार समितीचे लोकप्रिय संचालक यांच्यातर्फे निखिल कदमाला 1000 रुपयाचं बक्षीस. सचिन अप्पा ढोरे आखाडा कमिटीचे अध्यक्ष, ओमकार सेठ शिंदे 1000 आणि संजय तनपुरे राष्ट्रीय पैलवान पंकज हरपुडे यांचा पट्टा मामासाहेब कुस्ती केंद्र संकुल पुणे कात्रज तयार करा. जामखेडचा पोरगा इथं उड्या मारला नाही, दोन उड्या मारून धावले संजय, परत एकदा बघा जरा, शबास, याला करंट म्हणतात. हलगेवाले
यानंतर 71,000 रुपयाचा इनाम
पंढरीनाथ अण्णा पटारे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी यांच्यातर्फे पैलवान निखिल कदमला 2000 रुपये.
या ठिकाणी. यानंतर होणारी कुस्ती पैलवान अक्षय मदने मामासाहेब बोळतालीम विरुद्ध पैलवान रोहित जवळकर. पैलवानांना विनंती, चेटी लगून करून आखाड्यामध्ये यायचंय कुस्ती लावण्यासाठी. दानशूर व्यक्तिमत्व केसनंद गावचे माजी सरपंच आमचे बंधू तानाजी केरबा हरगुडे पाटील, उद्योजक गोविंद ज्ञानोबा हरगुडे पाटील, उद्योजक पैलवान निवृत्ती गुलाब हरगुडे पाटील, विष्णुपंत बाजीराव सातव, त्याचप्रमाणे युवा उद्योजक विकास विलास हरगुडे पाटील या सर्व मान्यवरांना विनंती, आपण आखाड्यामध्ये यायचे.
चंद्रकांत सोनवणे साहेब यांच्यातर्फे निखिल मानेच्या आणि ओंकार मिसाळच्या कुस्तीला 1000 रुपयाचं बक्षीस आहे. आणि हे निखिल कदमाला कोण दिलं? सचिन अप्पा ढोरे एक नंबरचं 2 लाखाचं बक्षीस देणारा एक दानतदार माणूस, त्यांच्यातर्फे निखिल कदमाला 500 रुपयाचं बक्षीस. या कुस्ती मैदानचे शिल्पकार जे जनमानसामध्ये मिसळून या केसनंद गावाला आकार मिळावा यासाठी सर्वांच्या आधारवर सन्मान्य मिलिंद नाना हरगुडे एक विनयशील आणि नम्र निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि धवल क्रांती व्यक्तिमत्व यांच्यातर्फे मला कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. नानांचा मी मनापासून आभारी आहे.
पैलवान रोहित जवळकर आखाड्यामध्ये या. या ठिकाणी पैलवान अक्षय मदने आलेले आहेत.
अक्षय मदने आलेला, रोहित जवळकर या आणि त्या कुस्तीचे पाहुणे तानाजी केरवा हरगुडे, गोविंद ज्ञानोबा हरगुडे, निवृत्त गुलाब हरगुडे, विष्णुपंत बाजीराव सातव, विकास विलास हरगुडे हे पाहुणे आखाड्यात येतील. कसा आहे, काय तब्येत आहे, करा की टाळ्या ह्या तब्येतीला. वाटत नाही का असले एखाद्या घरात असावं, नुसतं चोकोबार आणि सँडविच आणि बर्गर. मला बोलासाठी जाणलंय, गोळी माझी कडू आहे पण गुण नक्की येतो. इंग्लिशमध्ये एक म्हणा, a good father better than 100 teachers. मिसाळनं कब्जा घेतला निखिल मान्याचा, एका आगीला वाघानं धरून ठेवला. गायकवाड वस्ताद कौतुक आहे तुमचं. निखिल मान्या 2 मिनिटाच्या वर जाऊच देत नाही कुणाला. कुस्तीतला जादूगार आहे तो. चंद्रकांत सोनवणे 1000 रुपये निखिल मानेच्या कुस्तीवरती आणि सचिन अप्पा हरगुडे, सॉरी सचिन अप्पा ढोरे पाटील यांच्यातर्फे 2000 रुपये. याला म्हणतात दान. निखिल कदम बक्षीस घेऊन जावा की माझ्याकडे तुमचं 500 रुपये बक्षीस राहिलं.
ही कुस्ती लावण्यासाठी पाहुणे म्हणून तेरणे गावचे माजी सरपंच
रोहित जवळकर
शिवानाना वाळके, शिवाजी नाना वाळके त्यांच्या समवेत त्यांना कुस्ती लावण्यासाठी जायचे पाहुण्यांनी.
कर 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 शाबास.
सर कुस्ती इकडे घ्या ती. हा, या ठिकाणी ज्यांचं या कुस्ती मैदानाला मार्गदर्शन असतं असे आदरणीय राम सारंग सर कोल्हापूरवरून या ठिकाणी आपल्या मैदानासाठी येत असतात. गेले 3 वर्ष ते या ठिकाणी येतात आणि आपल्याला पृथ्वीराज पाटील सारखा पैलवान आपल्याला देऊन जातात. या ठिकाणी मी सरांना विनंती करतो, आपला केसनंद ग्रामस्थांच्या वतीने, आखाडा कमिटीच्या वतीने आपला या ठिकाणी सन्मान होतोय. सन्मान स्वीकारण्यासाठी आपण समोर यायचंय. त्याचप्रमाणे या ठिकाणी सह्याद्री कुस्ती संकुलचे प्रशिक्षक, राष्ट्रीय खेळाडू, नॅशनल चॅम्पियन पैलवान संदीप पठारे सर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. तो सन्मान या ठिकाणी मिलिंद हरगुडे, त्याचप्रमाणे पैलवान शिवाजीराव नारायणराव हरगुडे पाटील, त्याचप्रमाणे या ठिकाणी आखाडा कमिटीचे अध्यक्ष सचिन अप्पा गोरे पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या दोनही मान्यवरांना विनंती करतो, आपण आखाड्यामध्ये यायचंय, आपला या ठिकाणी सन्मान होतोय.
गोविंद हरगुडे हरिभक्त परायण, संत कृपा झाली आणि इमारत फळा आली. गोविंदजी हरगुडे यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या वक्तृत्वाचं, माझ्या शब्दांचं कौतुक करून 500 रुपयाचं बक्षीस दिलेला. राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते रामचंद्र सारंग सर, एक यशस्वी पैलवान, ते यशस्वी मार्गदर्शक, अशा कर्तृत्ववान महापुरुषाचा सन्मान. हो हो हो, शाबास, काहीतरी घडतंय. काय झालं? आणि गायकवाड वस्तादांचा पट्टा मिसाळ पैलवान निखिल मान्यावरती मात केली.
या ठिकाणी
बांगडी बांगडी
आदरणीय सरांचा
नॅशनल चॅम्पियन गणेशजी हरगुडे पैलवान.
संजय जांभरे यांच्याकडून 500 रुपये.
हो.